हातात थोडं.
कुठं गेलते दिवा लावाय?
कामाला खुरपाय गेलत बाई.
केलं का काम?
हा केलं, लय ऊन लागलं.
आणि कुठं आहे खुरप?
ठेवलं ताईच्या इथंच. म्हणलं कुठं आणत बसू आणखी, उद्या न्यायचं न्यायचं आण. शर्ट खुरप पिशवी ठेवली तिथं.
चल दे मग पैसे.
लगेच असतं वय येड ती असतंय.
तोंड तर लय देख ना घर दिसायला जरा इकडे की.
नको आता. कॅलरी तुझी चांगली आहे ना म्हणून. दे पाणी.
गेला की नाही आणाय?
सवयच नाही त्या.
हा. लय ऊन लागतंय ग लय, बाराच्या नंतर लयच ऊन.
दही.
कुणाला ग म्हणले बाराच्या?
बाराच्या नंतर ऊन लागतंय म्हणलं, बाराच्या नाही म्हणलं येड.
बारा वाजल्याच्या नंतर म्हण बघ सुनमा.
हम्म. मी काय म्हणते
बाराच्या नंतर ते माहित नाही बाई, कालच कसं भांडण लागता लागता राहिले बोलल्यावर.
रात्री माठातलं दे की ग पाणी.
अगं डेऱ्यातलं ग. नानाने फ्रीज.
बघ कसं असं करते त्या पुरी, माठातलं दे म्हणलं तर डेऱ्यातलं ग.
अगं एवढं सूर्य सुंदर गार पाणी आहे.
काय झालं?
अगं त्या डेराच्या समोर.
एवढं सुंदर गार थंडगार पाणी आहे. एव का एवढा वलावा पण हाय मटक्याला.
चांगलं होईल बाबा तुझं, लवकर लग्न होईल, मोठ्या नोकरीला
अयो.
लग्नाचंच कसं पडलंय, चांगलं नोकरीला म्हणा, चांगलं शिक्षण म्हणा का लग्न होय.
लागशील. अहो म्हणतोय की आलं तोंडाला घेतलं बाहेर पाडलं.
अगं एवढं गार पाणी आणि मी झोपली होती इथं. म्हातारा आलं आणि मला म्हणलं पाणी दे की गार मटक्यातलं.
हम्म.
आणि मग मी बी काय केलं, चांगला तांब्या घासून घुसून आणलेला ठेवलेला घेतला. मी पाणी पिले होते अगोदर.
चांगलं असलं तर सांग बाय, नाही तर राहू दे बरं तिकडं.
पप्पाची लाईट तांब्यात त्याच काळी
आणि
छी
बडवलं माठात.
पप्पाची म्हणलं का मी त्या म्हाताऱ्याची म्हणलं. त्या म्हाताऱ्यानं तोंड लावून तोंड लावून पटापटा तांब्या बाजूला काढला.
ती तू म्हाताऱ्या म्हणत नाही.
सोन्या असली जोरातला तर घटा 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 पेलं बाय तोंड लावून पाणी.
ए, छी तसलं काय कोणतं म्हातारं होतं?
थांब जरा सांगते. आणि आणि मी तांब्या मग इकडे ठेवला ग साईडला. म्हणलं ना ग बुडवायला लेकरं बुडवत्यान म्हणून साईडला.
होय, उद्या घासून घुसून रानात घेऊ मग ढेरा.
हम्म.
आता प्यायच्या नाही त्या पाणी म्हणल्यावर.
आणि हा बघ त्या भुंगीनं उचलला अगोदर, तो उचलला होता का नाही अगोदर तांब्या? तिला म्हणलं ठेवू खाली म्हणून जा. मग तिनं जाऊन दुसरा तांब्या आणला पाणी. तवर हो ही हिरून आली की वच करणं तांब्या उचकळा बच करणं बुचकळला की वाचा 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 पाणी.
आय
मी नाही पेले, नाही पेले, नाही.
केली का? शी घाण.
नाव कुठं वाटलंय बघा तू खायचं तर तिथं बल बल.
तर मी माणसांसाठी एक सांगते बरं का, की पाणी जर समजा आपण लोकांच्या आपल्या घरी कसं पण चालतं, पण दुसऱ्याच्या घरी जर पाणी प्यायला आलं तर माणसांना कसं पाणी
तोंड कशाला लावून प्यायचंय, वरून प्यायचं. जरी पिलं तरी साईडला ठेवायचं तांब्या बाय, तसलं कसलं घाणेरडा पाणी.
कसं होतं काम मग?
काम चांगलं कसं जरी असलं तर चांगलंच म्हणावं लागल, पण चांगलं किरकिर नाही ग कोणाची. आणि लवकर गेल्यामुळे काय वाटलं नाही, नाहीतर लय ऊन लागतंय बाराच्या नंतर लय ऊन
भूक लागली का टचून?
लागली की. सकाळी चहा पण थोडंच पिले की अर्धच अर्ध चहा.
आता तर कसा फोन येत होता और का की सोनाबाई यायचे का नाही?
आत्या गे गेलत्या तिकडं आमच्या आई.
मग तर कुणाबर गेले?
दोघं तिथे होतो ना आम्ही.
कोण कोण?
दे की मग पैसं
मला जाताना तर जाऊ दे.
आता नसते का पैसे, काम झालं तरी बाई ती मला म्हणजे उद्या जर नाही आले तर तुझे पैसे देणार नाही.
आताच दे.
त्या वाट्या पैसे देऊ नका उद्या नाही आलं तर. मग तिला वाटलं मी यायचं नाही.
कशामुळं तू अंग दिला चिन टाकून?
नाही करत होते की.
मग कसं काय म्हणले ते?
इथं हाताला फोड आला ग खुरप धरून.
आवडत नाही.
हा नाजूक भिजले सहज हागले डोबड जगले.
आणि मग फोड आल्यामुळं मग ते म्हणले आ फोड आलाय तर यायची नाही मग तू.
बघ बघ सान्या,
काय
बघू दे की किती.
बघ किती आलाय.
एकटाच होता तिथं झाडाखाली आंब्याच्या, अभ्यास करत बसला होता.
काय चटून बनवते किती
आणि मग म्हणून ती तिला वाईट वाटलं की नाहीच येणार काय.
हाजरी किती?
तीनशे रुपये.
बया तीनशे रुपये किती दिवस भरण म्हणलं,
अगो इतकं आहे तो गवत तर प्रमाणे बाहेरच येत आहे.
म्हणून ते येड लागले बाई तीनशे रुपये हजरी द्या.
आणि तीनशे रुपये पण किरकिर नाही ग, किरकिर नाही. वेळेवर आपल्या म्हणजे वेळेवर जायचं आणि वेळेवर सुटायचं, पण किरकिर नाही काय नाही.
एकाना
आणि जेवाय सुट्टी?
गवत नाही.
आम्ही तुला बघत बसणार का नाही
जेवायला सुट्टी नाही. मग सकाळी चहा प्यायला पेले पिऊन गेलेले अर्धा. <laughs> आता वाजल्यात किती?
काय माहिती की किती वाजल्या का दोन किती वाजल्या, दीड वाजल्या का?
पॅसेंजर साडे
हा ग. आणि
ए दोन वाजले
दोन वाजून गेले.
लय आणि रान पण लय आहे आम्हाला.
ती.
जाईन आठ दिवस जाईल का?
इकडे
आठ दिवस जाईल.
तवर मागचं उगावतंय, पुढलं शि पात लावले की परत महाग फिरून
हो खरंच दोन चार पॅसेंजर
गवत तर केवढं आहे माहीत का? या दिदीच्या कमरा एवढं आहे गवत, ऊस दिसत नाही त्यातनं, चिकटच गवत आहे सगळं.
काय एकशे दोन इथे आता पॅसेंजर पॅसेंजर नाही डेम्बो डेम्बो आहे
इचू काट्याचं बघा.
आपण विचारलंय काम तुला
काय माहिती कुणी विचारलं
मिनी
कशावर
मी डेम्बो
डेअरीवर
कधी
त्या बाहेरला माझी डेम्बो
येड ही खरं माझी लेकरं एक लय पार त्यांचा मेंदू मला वाटतं वरच्या साईडला असतो तर ह्यांचा खालच्या साईडला आहे काय की.
का नाही तरी असलं तर बघायचं आपलं काम ध्यानात
मी कधी म्हणलं तुला डेअरीवर आहे का?
अरे त्या.
बायांना नव्हती का बोलली तू
बायांना
त्या
आहे?
विचारते.
बायांना मी म्हणलं तुमच्या संग आहे का खुरपायला कुठं काम? सोनी तिकडे चार दिवस गेली म्हणलं कामाला, तिला कामाला जाऊ वाटतंय.
हा खुरपा. हम्म.
तर ते म्हणलं आमच्या संग रोज काम आहे आणि मरणाचं सुखाचं काम आहे म्हणलं खुरपायचंच.
कसलं सुख खुरपाय म्हणलं सुखाचं असते का कुठं? म्हणजे कधी असं कधी तसं असतंयच की. मग काय की आम्ही जाईन की रोज,
हम्म. हम्म.
का जा की तिकडे तुझ्या मोठी कड.
पण लय लांब लांब जातात बाया चालत.
मग तीनशे रुपये हजरे तसे टमटममध्ये पिकअपमध्ये म्हणलं तर अडीचशे.
ठेवलेलं का सुनवासाठी फ्रीजमध्ये पाणी?
होय, लय सोनमावच्या काळजीची म्हणून तर का नाही मटक्यातलं गार झालं.
आणि मी येऊस तर तो तिथे येऊन थांबले ती झाडाखाली, काय नडलं होतं होय. आणि मला म्हणती कावे होय ग तुझी पिशवी कुठं? तिला वाटलं शेटशिंगलाच आहे मी कामाला, येताना खायला नव्हते का ना त्यांना. <laughs> होय ग तुझी पिशवी कुठं आहे? <laughs> त्यांना तिथं खायला आता ही पाच जर होती तरी मी आणायचं
तिचं तोंड कसं झालं होतं सकाळपासून, बळच
चारच जण होता आम्ही तिकडं.
कुणाचं
तिला लसूण हे सोलायला लावला, नादी लावले.
मी आल्यावर तर पळतच माझ्याकडं.
मग लेकरू माझं मग कालच म्हणते नको जाऊ.
आणि आई तर लय मोठं सपन बघते की नको जाऊ.
दे मला दोन वडे. हे ताट कोण उचलायचं खाल्लेलं?
जा तुला शाळा नाही का शिकायची? आणि मग तुला शाळेला पैसे नको का?
ताट उचल खाल्लेलं.
मग
उचललं. दीदी अगं तू परत देत नाही जागा.
शाळेला पैसे लागतात, मग आपल्याकडे आहेत का पैसे?
दे ते जा ठेव. मग म्हणते झाडांना लाव, कपड्याच्या घड्या लाव.
हं? इथं आलाय फोड,
हे उचल ही.
फोड आलाय, बघतय बघ बघ हीच फोड बघायचा आणि मग त्याच्यावर तुम्ही ठरवायचं तुम्हाला शाळा शिकायची का नाही.
बघ फोडून त्यातनं कावळा.
तुम्ही चा चांगली शाळा शिकलाव तरी फोड मला परत येणार नाही, कारण कामाला जाणार नाही तुम्ही चांगली शाळा शिकल्यावर नोकरी लागल्यावर.
पण आपल्या दोघांना
मग नोकरीच लागू द्या अगोदर, शाळा बघू पुढं.
नाही तसं असतंय.
होय, आपल्याला दोन्ही शाळा शिकवायची, शाळा पण होतं काय ह्याच्यासाठी करायचं तेच म्हणत नाही.
हां अरे बा बघ ती म्हणते मग हिला शाळा शिकवायची की तू हिच्यासाठी आपल्या दोघांना करायचं.